बोलायला लगी वाकड्यात शिरता.
अरे तू आकड्या चिरतीन दुसऱ्याला रागाला घालवते.
ए बायानो मला बोलायचं ना.
ए बाय आणि बाबा गेला का तिकडं?
गबासा की. ए गबासा.
काय ग बसा की.
बघ कसंच बोलतोय तर पेणार माणूस कधी तर मला बोलायचं जावा तिकडं.
आ तू पैसे आणून दिले का मला प्यायला? लागली तोंड घेऊन बोलायला. जावा तिकडं म्हणजे.
तुम्हाला भांडण्याशिवाय दुसरं काही याड नाही. काम करायचं म्हणलं की तुमच्या जीवावर येत आहे, लगे भांडाय चालू करताय. आ
सकाळपासून घरी नाही गेलो, उन्हात तान्हात आता येऊन बसलोय. काम सांगता तुम्ही काय केलं
ऊन आवा ऊन ताण गेलं की आता, ऊन ताण गेलं की आता.
हा घरी
मित्रांनो, बघा इथं मम्मी बसली, मी तर पप्पा बसले तर.
का करायचं बसून? हे म्हणते माझं डोकं इचरा.
हा
हे असं इचरायचं कसं? मेंढराची लोकर किती जर इचरली तर चळली होत नाही.
कशी करायची मग?
त्याला एकच पर्याय आहे,
कस काय काय
त्याला आणायची मोशन तासूनच टाकायचं,
हम्म तासूनच टाकायचं.
सेप मारायचा ग. तुला काय वाटलं?
तुम्हाला काय माहित सेप मारते ती काय करते ती?
आ ते हाय की तसला चिमटा, त्यात घालायची केस ना असं वाटते.
कुठं बघितलं ते?
अहो हे जेव्हा बघितलं मी अहो.
त्याच्यावर बघितलं काय?
हा
बाई चांगलंच मग बघताय की तुम्ही.
म्हणून म्हणलं मी बी हो, आपण बी ती बायकोच लय ती केस सुतळत गुतडा ती करून टाकाव तिचं.
हा काय काय नका, माझी हाय ती मग चांगली आहे ती, मला काय सरळ करायचं नाही.
होय बघू बर किती चांगली येते तुझी.
नका नका काय बघू ती राहून दे, माझी माझी हाय ती चांगली आहे ती.
बरोबर
अगं आम्ही खरं बोलतोय म्हणून बंड्या देखील ऐकाय आला होता, गेला तिथनं.
होय होय बंड्या येतोय बंड्या,
काय काय
ऐकू द्या. तर मित्रांनो दुपारची वेळ नाही, संध्याकाळची वेळ आहे, चार वाजले त्या.
मग
वैरण आणली नाही अजून, माझी वाट बघते ती कवा वैरणीला जाती. मी डोकं इचरत बसली या तर माझ्याकडे नुसता गोळका घालून अशी बसली ती. या जोपर्यंत मी कामाला पुढं होत नाही तोपर्यंत ही तिघं पण आपल्या कामाला पुढं होत नाही. तर का चुकीच आहे?
बरोबर आहे.
नाही बरोबर आहे.
मग
आम्ही कामाला गेलो, तू इथं झोपणार, हातरून तोच टाकलेला आहे, आम्ही ह्याच्यावर येऊन बसलोय.
तर मित्रांनो ही सगळं सारवून ही दाजीनच काढलंय बघा.
येत नाही अशी गोष्ट कुठली नाही. पट्ट्याला सारवून काय म्हणली, साडा देखील टाका येतो.
म्हणजे
हा
साडा
सडा येतोय टाकाय.
येतो की.
होय बंड्या, बंडू सडा येतोय बघ टाकायला. चांगलाय चांगलाय, असू द्या. शारदा कारखान्याला सुद्धा माहित आहे तुम्ही सारवून सुरवून काढताय, तुम्ही सगळी कामं करताय, सगळं माहित आहे.
मला काय येत नाही सांग तेवढं. हा
तुम्हाला येतच नाही काय वय, एवढं सांगायचं आहे मला.
सांगू काय येत नाही?
सगळ्या गोष्टी आपल्याला येते द्या, कुठली येत नाही असं नाही.
एक आहे
ही काय चालू केलंय, ही काय बड्या?
भांड्या.
तर तुम्हाला मित्रांनो दाखवते मी. हे बघा दादू इथं होता, व्हिडिओ काढत बसला होता. आणि आपला बंडू नाव आहे ह्याचा बोकडाचं. तर ती काय करतो बंडू, येऊन शिना पोरांसंग खेळतो, कारण की पोरं जीव लावते ती म्हणून शिना. का चुकीच आहे?
बरोबर आहे.
आ
त्याला भूक लागली काय पेन भरडा ठेवायला नाही की
घर दरवाजा आपण पुढे केलाय, त्यामुळे ती गेला तिकडनं, नाही तर पि भरड्याच्या पोत्यात आपलं तोंड त्याचं.
माणसाला कोण पण माणसाला कोण पण प्रेम करेल ब व पण मुक्या प्राण्याला कोण करायचं?
मुख्य प्राण्याला. हा
का हे काय झालंय बाया?
काय ए राहू दे राहू दे,
कस काय फाटलंय?
असू दे असू दे, फाटू दे कसं तर
आ झाकून का घेतो या?
फाटू दे अगं, असू दे.
सांग की कधी?
का
बरे कपडे आणून डस्क लावत असले का फाटलंय तर धावती, असू दे असू दे, लेकरू कसं तर आहे झाकून घेतय तर. आ कामात धंद्यात घालाय का होतंय, आपण राणा माळात राहतोय.
ग बस काय अगं, अहो असले तर लक्ष्मी असते.
आपण तुझ्या आईला कळत नाहीये, तुझ्या आईला वाटतंय माझ्या लेकरांनी कडक कपडे असत, मकत घालून गेले कडक कपडे देखील एका तासात खराब होते.
ए तसं काय नाही ओंका ओंका मला तसं काय वाटत नाही ग बाया.
मग
मी ही शर्ट ती बगलाला काढून टाकला होता, ही फाटलाय म्हणून शर्ट तू कशाला घातला ही फाटका शर्ट?
असू दे असू दे, का होतं घातला म्हणून?
आ
हा
काय होत नाही रे, आपण फाटकं तुटकं कशाला घालतो?
असू दे.
आ
राणा माळात काय होतंय,
हा आपण लय मोठी माणसं ग, आपल्याला असले कपडे चालत नाही की,
आ अरे आपण मोठी नाही बारकी माणसं आहे रे ओंकार.
त्यामुळे म्हणतोय असू दे कसले तर राणा मला चालते ती.
चालते ते, चालायचं कुठं काय आहे, फक्त ह्याला सांगायचंय मला. ए दादू कसा बोलतोय बारका भाव आपला, जरा घे डोक्यात विस.
हा काय होय होय घेतो टाका.
काय होय होय
दादूला जरा फाटलेली कपडे चालत नाही ती, ह्याच्यामुळे तरी बी त्याची बी दोघांना संघ आणलेली आहे ती बरं का. त्याची बी भाई त्याच हाताची गेली, त्याची बी भाई त्याच हाताची गेली, आणि नेमकं उजव्या हाताचं कोपराव दोघांचं बी शर्ट फाटले
काय होतं त्याला एवढं फाटलं म्हणून शोना लगेच टाकून द्यायचं बी आहे ना.
तेव्हा त्याचा फाटलं.
बघू बघू दाखव मला, दाखव की मला बघू दे.
राहू दे.
नाही लाज वाटते काय लाजच आहे त्याला?
नाही.
हा नाही
मग काय तुला फाटकं दाखवा काय लाजायचं आहे म्हणून? आ बरी आहेस की ग तू?
नाही नाही काय सुद्धा नाही, बरी मी चांगली आहे. हो ओंकार, ओंकार काय तर नाराज झाला हो.
हा
ओंकार काय आलं डोक्यात तुझ्या?
ओ विचार चालू आहे तुम्ही
कशाच कशाचा विचार चालू आहे?
कशाला नाही
इकडे जवळ ये. जवळ ये.
जवळ ये म्हण गे, तू घ्या ग लगेच.
आ ये.
नाही कधी म्हणलो का मी तुला?
नाही गो बाय माझी नाही का म्हणती बाय ना. आ होय साळू माझी एवढी बस का आता काय सांच्याला भाकर लागत नाही.
हम्म. हा बाद झालं बाद झालं बाद झालं. आ लागते पोट कुठे भरले तवा?
लागते का? नाही का भरल्या?
गाल भरून राहिला.
काय झालंय?
गाल गाल खुश झालाय.
गालकूच झालं वय.
आ ये गाल राहिला.
तर बघा वंकारची काल कठीण ही हो का, वंकार आणि दादू गेलती दोघ जण, कशी काल कठीण ही करून आले ती हाय का हो का. वंकार आपला जरा द्या
एक नंबर आहे का जरा सांगा बरं.
विचार विचार की तू विचार की.
हो का मम्मी म्हणली तशी केली.
हा उन्हाळा दिवस आहे म्हणलं जरा बारीक करा म्हणलं, केस लय ठेवू नका म्हणून ती भांग पाडायला ठेवा केस.
अगं माझे तर बाकीच केले दोघं एवढीच ठेवली ती.
केवढं
ओ ते ठेवली तशीच. कसं वाट
बरं आता मला सांगा, तुझी एवढी ठेवली नाही ती, माझी बी एवढी ठेवली नाही ती, त्याची बी एवढी ठेव, मग हिचीच काय एवढी ठेवली?
आयो माझा काय कट मारायचा का तुम्हाला?
हा
होय, साईड कट साईड कट अशी कट.
आ नाही बाबा, तसलं काय आपण का अडाणी माणसं, आपल्याला कशाला तसली फॅशनेबल ही तसलं आपल्याला काय येत नाही. साहेब आहे तर साहेब आपल्या जीवाला उठा की ते वैरण आणा जावा गुराशींना जावा घे.
आज सुट्टी आहे.
अहो मी साहेब आहे म्हणल्यावर मी काम तुम्हाला सांगणार.
हो, हो.
ओ चला, तुम्हाला हाजरी फुकट द्यायची नाही. जावा ती मको बिकोन तोडून आणा, गुरांना कट करून टाका. चला.
होय, तुम्ही साहेब आहे.
टाकली खाल्ली पण.
एक सांगा, आम्ही फुकट काम करतोय, पैसे दे की.
हा
आ
कुठं काम केलेले पैसे मागते ती काय?
कसं वाटतंय असं बोलणार पाहिजे कोणतर जरा असं बोलायला असलं का नाही मग चालतंय.
हा नव काम केलेलं कोण पैसे मागतं का?
मग
होय
काय मग
मागते ती फुकट माणसं.
का फुकट माणसं काम करते ती काय?
हा
लगा अवघड चाललंय. दोन्ही बिल्याक पैसे मागायला लागले तुम्हाला, खाया पिया आणून देऊन पैसे देऊन मलाच ऐकावं लागेल मग काय तर.
हे काय आहे मग?
बघा या गोट्याला गिरायक कोण आहे का, इकून टाकतो
कोण घ्यायचं या
ए
लगेच.
गोट्याला? या गोट्याला कोण घ्यायचंय होय बहिणीनं? तर बहिणीनं दिवसभर बसलो होतो बघा इथं. आता ह्यांनी काय घरी नव्हतं, ही गेलत बघा टाकायला ह्या पिशवीतनं घेऊन शिना दोन पार्सल होते.
पार्सल म्हणा टाकाय म्हणल्यावर त्यांना अजून वाटेल तुमच्या नवऱ्याने फिरून माल टाकाय चालू केला म्हणून.
हा आणि काय तुम्ही पेणारा माणूस कधी ना कधी पेतच असतो, काय आमची सोडत नसतो.
काय नाही तुझ्या संग बोलून अर्थ नाही. तू तुझ्या पद्धतीने बघ, मी माझ्या पद्धतीने बघ.
तेवढंच येतं तुम्हाला.
तेवढंच येतं म्हणजे तू चिरडेला घालवती म्हणल्यावर त्या वाटेला जावंच लागतंय ना.
कशाचं शिर्डीला काय शिर्डीला घालव?
आ पिणारा माणूस कधी सुधरत नसतो, जात असतो एक दिवशी वाट. आता दररोज इथनं पुढे जाणार, तू काय करणार आहे मला बघायचं.
हे बायानो सरळ बोलायला लगी वाकड्यात शिरता.
आ अरे तू आकड्यात चिरतीन दुसऱ्याला रागाला घालवते.
ए बायानो मला बोलायचं ना
ए बाय आणि बाबा गेला का तिकडं?
गा बसा की.
ए गबासा,
काय ग बसा की.
बघ केसच बोलती तर पेणारा माणूस कधी तर मला बोलायचं जावा तिकडं, तुम्हाला भांडण्याशिवाय दुसरं काही याड नाही.
आ तू पैसे आणून दिले का मला प्यायला? लागली तोंड घेऊन बोलायला. जावा तिकडं म्हणजे
काम करायचं म्हणलं की तुमच्या जीवावर येत लगे भांडाय चालू करताय. आ
सकाळपासून घरी नाही गेलो, उन्हात तान्हात आता येऊन बसलोय. काम सांगता तुम्ही काय केलं
ऊन आवा ऊन ताण गेलं की आता, ऊन ताण गेलं की आता.
हा घरी बसून तुम्ही काय केलं?
काय केलं आता काय सांगू काय केलंस?
आरामशीर हातरून टाकून झोपला ना, आता शिरवळ पडले करायचं काम.
ही सारवलं
आम्ही काय केलं सांगू का? काम केलं.
काम.
कशाचं काम केलं?
हा
ही पिली सुद्धा सोडली नाही ती बघा. या आता पिली सोडायला लागली, या गेली बघा इकडं पिली. काम कशी नसते ती, काम मस्त दांडगी आहे ती हो. तुम्हालाच काम करू वाटत नाही, ती हालू वाटत नाही, उठू वाटत नाही.
आता कुठं चालली?
आ इकडली जाळीतली पिली सोडते गे. मला हाय गे चांगलं काम लागते ते तुम्हाला खायला अंडी कराय ना ग मला. सोडली बघा कोंबड्या सगळ्या आपल्या. अजून हाय ते, अजून एका जाळीत हाय त्या बहिणीनं कोंबड्या. वेगवेगळ्याकडं कुणते, कारण की काय करते ती टोचा मारते ती या. दाजीच्या नको नादी लागायला. दाजीला काय झालंय आज जरा कामाचं नेट पडलंय त्यामुळं लागलं तर बोलाय.
जरा
पडलं नाही का कामाचं नेट
कुणाला?
अरे तुम्ही आजारी असून सुंक सोडत नाही माणसं.
पप्पाला?
चल चल चल.
आ
आजारी माणसं देखील तुम्ही सुंक सोडत नाही.
तुम्ही कुठं आजारी आहे होय?
नाही
आता निवांत झोपलाय. कुठं आजार दिसत तर नाही.
लय पापा हुशार आहेत. तर बघा मित्रांनो, पाणी प्यायला लागली की भुगल्यात आपण पाणी ठेवलंय. लय अवघड आहे बघा. हो का, इकडे एक आपली जाळी आहे, ह्यात काय पाय आहे त्या वेगवेगळं करतीया, टोचा मारून मारून एकामेकीला मारते त्या.
तरी बघा बघा, या कोंबडीने या कोंबडीनं समजा कोंबडे केले, एका कोंबडीपासून एवढे कोंबडे झाले.
असू दे चल हात.
वाचवली कोणी? वाचवली मी. होय होय.
तर बघा ह्या बघा, या अशा लागल्या बघा खायला आहे का.
मित्रांनो
टाकलं सोडलं की अशी मका फिका टाकली की खाते ते बघा सगळ्या एका जाग्याला होऊन.
मित्रांनो एका कोंबडीला केस झालती व, तिनं काय केलं माहितीये? टकलूच केला डोक्याचा.
कस काय ओ यार, पका खाते तिला काढून ना, दुसऱ्या कोंबड्या पका खाते ती काढून ना.
बघा.
तर आपली करडा आली बघा बोकाड पाट बोकाड ह्या इकडे खायला मका टाकली.